शिवकालीन युद्धकलांचे प्रशिक्षण देऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे आचार, विचार, संस्कार आणि वारसा जोपासण्याचे काम फिरंगोजी शिंदे सामाजिक संस्था करत आहे, असे प्रतिपादन डॉक्टर विजय बिरादार यांनी NTD finishing college, Sonali, तालुका कागल येथे आयोजित युद्ध कला प्रशिक्षण शिबिर समारोप प्रसंगी केले. ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. कार्यक्रमास आनंदशांती सामाजिक संस्थेचे संस्थापक भगवान गुरव, पत्रकार सुभाष चौगले, सचिव प्रियांका पाटील, संचालक विठ्ठल आरडे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात पत्रकार सुभाष चौगले, फौजी ऋषिकेश सासने, सौ प्रियांका पाटील, वस्ताद प्रमोद पाटील यांच्यासह प्रशिक्षण घेणारे विद्यार्थी व त्यांचे पालक यांनी मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाच्या प्रारंभी शिवप्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. शिबिरार्थीने आपल्या आईवडिलांच्या पाद्यपूजन केले. या सोहळ्याने आई वडील भावूक झाले होते. प्रशिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना डॉक्टर विजय बिरादार, सामाजिक कार्यकर्ते भगवान गुरव, पत्रकार सुभाष चौगले, सुखदेव चौगले, सौ प्रियांका पाटील, ऋषिकेश सासने यांच्या हस्ते प्रशिक्षण पूर्ण केलेले सन्मानपत्र व मेडल देण्यात आले. कार्यक्रमास सर्व शिबिरार्थी व त्यांचे पालक तसेच फिरंगोजी शिंदे सामाजिक संस्थेचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रणरागिणी सुषमा पिसाळ यांनी केले, तर आभार छत्रपती संभाजीनगर विभाग प्रमुख प्राध्यापक संतोष कराळे यांनी मानले.